सर्वेश्वर महादेव मित्रमंडळ सिडको उत्तमनगर नाशिक भागामध्ये नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित श्री सप्तशृंगी माता दिंडीला प्रारंभ झाला. सिडकोतील शिवपुरी चौक, एकता चौक, उत्तमनगर भागातून श्री सप्तशृंगी मातेची मिरवणूक झाली. या संदर्भात अधिक माहिती मंडळाचे अध्यक्ष मोहित पाटील यांनी दिली.
नमस्कार, मी मोहित पाटील, श्री सर्वेश्वर महादेव मित्र मंडळाच्या वतीने यावर्षीसुद्धा आपण 24व्या वर्षी दांडिया रास ही भरवण्यात आलेला आहे. नवरात्री उत्सव गेल्या वर्षापासून आपण नवरात्र उत्सव करतो, तरी पण आज यंदाच्या वर्षीसुद्धा आपण भव्य अशी मिरवणूकसुद्धा ठेवलेली आहे. तरी पण आपण शेवटच्या दिवशीसुद्धा आपण बक्षीस समारंभाचा कार्यक्रम आपण ठेवण्यात आलेला आहे. तरी पण जे काही येतील ते लोक येतील, त्यांच्यासाठी आपण म्हणजे काही वेशभूषा करून येणार आहे, अशासुद्धा लोकांना आपण काही बक्षीस समारंभ देणार आहे. तर जेणेकरून खूप काही अशी आपली मित्रमंडळी, काही मित्रांची फॅमिली आहे, त्यांनासुद्धा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम देण्यात येईल.
पहिल्याच दिवशी सिडको परिसरातील 100हून अधिक भक्तगण या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. दिंडीच्या अग्रभागी भगवा ध्वज, पारंपरिक वेशभूषेतील जनसमुदाय अशा रचनेमध्ये आई सप्तशृंगी मातेचा जयघोष करण्यात आला. तसेच देवीच्या आरतीनं या मिरवणुकीची सांगता करण्यात आली आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.